तर नमस्कार मंडळी, तर आज बघा गुलाबाच्या झाडांना भरपूर अशी फुलं देखील आली होती आणि कळ्या पण भरपूर अशा लागल्या होत्या. तर इथे बघा कुंदाच्या झाडांना पण गुच्छांनी अशी फुलं आली आहेत. पावसाचं पाणी हे झाडांसाठी टॉनिकच असतं, त्यामुळे बघा झाडं कशी हिरवीगार झालेली आहे आणि आजचं वातावरण पण मस्त असं झालेलं आहे. आता मागच्या बाल्कनीत पण बघा या जलवेराला छान असं फूल आलेलं आहे. खाली पण बघा हलकासा पाऊस चालू आहे. आणि आता इथे जे फूल आलेलं आहे ना या झाडाला, ते मला माहीत नाही कोणतं आहे, पण ते कुंडीमध्ये असं आपोआपच लागलेलं आहे. आता इथे बघा एकाच फांदीला तीन अशी फुलं लागलेली आहेत आणि हा गावठी गुलाब आहे. आणि हा जास्वंदीचा कलर तर बघा इतका सुरेख दिसतो आहे ना. तर इथे बघा खालचा जो रस्ता आहे ना, झाडांनी पूर्णपणे असा झाकून गेलेला आहे. हलकासाच पाऊस चालू आहे, त्यामुळे सगळीकडे कसं हिरवंगार असं झालेलं आहे. आज बघा गोकर्णीची फुलं पण भरपूर आली होती. तर इथे बघा या गुलाबाच्या झाडाला ना दहा ते बारा फक्त अशा कळ्याच लागलेल्या आहेत. पावसाचं पाणी जसं पडतंय ना झाडांवर, त्यामुळे गुलाबाच्या झाडांना पण मस्त अशी फुलं यायला लागली आहेत आता. आता देवपूजेसाठी ही फुलं तोडून घेते. आज तर पांढऱ्या जास्वंदीला पण भरपूर अशी फुलं आलेली आहेत. इथे तर बघा कुंदाच्या झाडाला किती अशी फुलं लागलेली आहेत. तोडावीशी तर वाटत नाही, पण देवपूजेसाठी एक दोन अशी तोडून घेते. मस्तच अशी फुलं लागलेली आहेत आज. आणि या जास्वंदीला तर नेहमीप्रमाणे भरपूर अशी फुलं लागतात. एकाच कुंडीत मी दोन प्रकारचे जास्वंदी लावलेले आहेत. तर बघा घरच्याच झाडांना एवढी फुलं येतात ना की बाहेरनं फुलं आणावीच लागत नाही मला. आता हा जो जाईचा वेल आहे ना त्याला देखील आता भरपूर अशा कळ्या लागायला सुरुवात झालेली आहे आणि एक दोन एक दोन अशी फुलं देखील आता येतात.
आजची जी देवपूजा आहे ना ती मी लवकरच करून घेतलेली आहे, कारण आज मला जरा किचनची क्लिनिंग करायची आहे, त्यामुळे मी आजची देवपूजा जरा लवकरच केली. आता म्हटलं ही फुलं जी आहे ना ती वाहून घेऊ. आज बघा मी देवांचे वस्त्र देखील बदलवलेले आहेत. तर आजची देवपूजा कशी झाली ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा आता कपडे देखील माझे धुवून झालेले आहेत, ते देखील आता वाळत घालते. आज ऊन पण असं कडक पडलेलं आहे, त्यामुळेच म्हटलं किचनची थोडी क्लिनिंग करून घेऊ. चला तर आता देवपूजा, कपडे वगैरे सगळं झालेलं आहे आणि आज माझा स्वयंपाक देखील लवकर झाला होता. आणि आता ही सिंकमध्ये जी भांडी आहेत ना ती थोडीशी धुवून घेते आणि मग किचन क्लिनिंगला सुरुवात करते. आता आधी ही गॅसची शेगडी आहे ना ती स्वच्छ करून घेते, त्यावरती असा स्प्रे करायचा आणि ओल्या कपड्याने आपल्याला ही शेगडी स्वच्छ अशी पुसून घ्यायची. या स्प्रेनी ना तेलकट वगैरे जे डाग असतात ना ते अगदी पाचच मिनिटात निघून जातात आणि गॅसची शेगडी आपली अगदी स्वच्छ होऊन जाते. आता हा जो स्प्रे आहे ना तो ओट्यावर देखील असा स्प्रे करून घ्यायचा आणि ओल्या कपड्याने आपल्याला स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. किचन ओटा पण आपला अगदी पाचच मिनिटात चकाचक होऊन जातो. आता माझा किचन ओटाच पांढरा आहे, त्यामुळे मला किचन ओट्याची जास्त अशी काळजी घ्यावी लागते. आता याच स्प्रेनी मी मिक्सर देखील स्वच्छ करून घेणार आहे. वरचेवर असं आपण स्वच्छ करून ठेवला ना मिक्सर की खूप असा घाण होत नाही आणि दिसायला पण मग ते छान दिसतं आपल्यालाच. आता आज ना मला या बाटल्या स्वच्छ करायच्या होत्या, कारण त्यावर खूप धूळ अशी बसलेली होती आणि चिकट पण झाल्या होत्या त्या, त्यामुळे म्हटलं आज या बाटल्या स्वच्छ करून घेऊ. त्यातील जे सामान आहे ना ते काढून घेते.
आता या बाटल्यांमध्ये मी कडधान्य वगैरे भरून ठेवते, म्हणजे काय होतं पटकन असं दिसतं किती संपलं आहे. तर इथे बघा किती अशी धूळ बसलेली आहे आणि हा कप्पा पांढरा असल्यामुळे दर आठ दिवसाला मला असं एकदा पुसून घ्यावाच लागतो. इथे पण मी हा स्प्रे करणार आहे आणि ओल्या कपड्याने हे स्वच्छ करून घ्यायचं. अगदी पाचच मिनिटात स्वच्छ होऊन जातं. आता ओट्यावरती असा नॅपकिन टाकते, म्हणजे बाटल्या धुतल्या ना की त्यावरच ठेवायला बरं पडेल, कारण काचेच्या बाटल्या आहेत ना, असा नॅपकिन टाकून घ्यायचा खाली. आता या ज्या बाटल्या आहेत ना, गेली सतरा अठरा वर्ष जुन्या आहेत आणि आजही माझ्याकडे त्या टिकून आहेत. त्याचा जो काच आहे ना तो अगदी छान जाड आहे, तरी पण धुताना खूप काळजी घ्यावी लागते. धुण्यासाठी मी विम लिक्विड जेलच वापरणार आहे. चला तर आता सगळ्या बाटल्या धुवून झालेल्या आहेत. आता या ज्या बाटल्या आहेत ना त्या बाहेर उन्हामध्ये वाळायला ठेवते, म्हणजे पटकन वाळून जातील. आता बाहेर मस्त असं ऊन पडलेलंच होतं, तर म्हटलं या चहा साखरेच्या ज्या बाटल्या आहेत ना त्या पण धुवायला घेते. त्या पण थोड्याशा अशा चिकट झालेल्याच होत्या, त्या पण धुवून घेते. आता या पण आपल्या रोजच्याच वापरातल्या बाटल्या असतात, त्यामुळं त्या पण थोड्याशा चिकट अशा झालेल्याच होत्या, तर त्यातलं पण सामान भांड्यांमध्ये काढून घेते. आता या ज्या बाटल्या आहेत ना त्या मी डीमार्टमधून आणल्या होत्या. त्यांचा जो शेप आहे ना तो मला खूप आवडला होता, म्हणून मी आधी तीनच घेऊन आले. पण नंतर परत एकदा गेली ना तेव्हा परत एकदा तीन आणल्या, म्हटलं सहाचा असा सेट होऊन जाईल. आता हा जो गूळ आहे ना तो काढून घेते, कारण आम्ही गुळाचाच चहा पितो. तर अशी थोडी थोडी किचनची क्लिनिंग केली ना की मग आपल्याला खूप डीप क्लिनिंग करावी लागत नाही.
म्हणून मी काय करते, वरचेवर असं किचन क्लीन करत असते, म्हणजे कसं खूप लोड येत नाही, कारण सगळ्यात जर किचन एकाच वेळी काढायचं म्हटलं ना की खूप लोड येतो मग. तर आता या बाटल्या पण उन्हात ठेवून येते. आता या कपाटांवर पण हा स्प्रे करते, कारण फोडणीचं वगैरे या कपाटांवर पण उडालेलंच असतं. हा स्प्रे करायचा आणि ओल्या कपड्याने स्वच्छ असं पुसून घ्यायचा. अगदी लगेचच स्वच्छ होऊन जातात ही कपाटं पण आणि दिसायला पण छान दिसतं मग ते. आता हा फ्रीज पण बघा व्हाईट कलरचाच आहे आणि मुलं पण आपली फ्रीज उघडत असतात, त्यामुळे थोडाफार असा चिकट होतोच. त्यावर पण मी हा स्प्रे करणार आहे आणि ओल्या कपड्याने स्वच्छ असा पुसून घ्यायचा. तुम्ही बघू शकता या स्प्रेने अगदी लगेचच हा फ्रीज स्वच्छ होऊन जातो. इथे बघा मस्त असा पांढरा शुभ्र फ्रीज झालेला आहे. तर इथे बघा आता किचनची सगळी कामं झालेली आहेत. तर शेवटचंच काम बाकी आहे, ते म्हणजे फरशी पुसायचं. एकदा फरशी पुसली ना की किचन कसा असा स्वच्छ दिसतो आणि आपल्याला पण ते बघायला बरं वाटतं.
तर इथे बघा किचन माझा सगळा आवरून झालेला आहे आणि बाटल्या देखील मी जिथल्या तिथं लावलेल्या आहेत. आज पाऊस पडला नाही त्याच्यामुळे बाटल्या देखील पटकन अशा वाळून गेल्या आहेत. आता हा जो स्प्रे आहे ना, हा स्प्रे तुम्ही नक्की करून बघा. याआधीही मी मागच्या व्हिडिओत हा स्प्रे कसा करायचा ते शेअर केलेला आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही बघा. तर तुम्हाला आजचा हा मिनी क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मी भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.